या डॉक्टर या लवकर या, तेवढं बघा या जरा काय झाले.
दम खावा ये, दम खावा ये, तिला सुट्टी देतोय मी. कुठची तुमची म्हशी काय?
या या. हा ही ही
थांबा. ठीक आहे, लागेल. हाय माझाला तरी हाय फुल माझ आहे, हाय फुल माझ आहे. हा हाय.
ही
काय झालं हिला?
गाब जाईना झाली या. किती डॉक्टर गेलेत बघा जरासं.
काय जाई नाही आता हिचं काय बघू मी? बरी
बघा की जरासं गाब घालवा जरा तिला.
भरवली का नाही त्या डॉक्टरने?
भरवली भरवली पण लय डॉक्टर गेलेत, काय जाईना झाली या गाब.
हं. म्हणजे त्या डॉक्टरच्या हाताला गुणच नाही.
नाही नाही, हाय हातालाच गुण नाही कुणाच्याच.
माझ्या सगळ्यालाच गुण आहे, धावतो की दोन मिनिटात. अहो गाव नाही जायत मग तिची पणा. काय काय घातले? मुतू नकोस की थांब जरा. काय काय घातले ताईला?
अहो सगळं घातलंय तिला खायला,
हं. तरी बी काय गुण आलेला नाही.
गुणच येईना झाला या. जरा बघा तुम्ही जरासं.
पाणी जरा तापवला वा पाहुणे, पाणी तापवा जरा. मी हिला कसं येत नाही माझाला बघतो. कवाल्या माझाला येत
आल्या जरा दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले बरं हिला.
हा बघा जरा.
ठीक आहे, बघतो तिची पणा. तिला सुट्टी देतोय मी. तिला लाली लिपस्टिक काहीतरी पाहिजे असणार.
अहो सगळं झालं, लाली लिपस्टिक करून ऐश्वर्यासारखी करून ठेवली आहे तिला.
बर, तिची लय नाटकी करता तुम्ही, असं एवढी नाटकी करून चालत नसते.
बघा तरी जरा. एवढं करून पण नाही म्हणल्यावरती बघा बघा जरा.
किती वर्षाची आहे?
दोन वर्षाच्या या.
दोन वर्षाची आहे मावशी. काय सांगायला लागला? ए हे अडीच तीन वर्षात वरच खोंड आहे.
बघा बघा जरा. डॉक्टर म्हणतात आपलं दोन वर्षाचं, एक म्हणते एक नको, एक करा म्हणते.
हं.
बघा की जरा, काय कळना झाली तिचं.
काय बघा बघा लावला.
काय तर किती डॉक्टर झाल्यात, काय करू मग सांगा.
थांबा, पाणी तापून भरीवतो हिला मी. आणलाय तिकडे सुलतानचं इंजेक्शन आणले, देतो दणका दिला, सुट्टी देणार नाही.
जा जा तेवढं द्या.
देणार की
काय तर डोक्याला ताप झालाय नुसता.
का हो?
सगळं करून बघितलंय बघा, काय नाही.
हम्म नाही.
नाही नाही
अहो तिला खाया बिया जरा घाली जावा चांगलं चांगलं.
घातलंय की खायला सगळं घातलंय बघा, पण सांगते तेवढं सगळं केलंय.
हम्म मटन बिटन खाते काय?
सगळं खाते ती.
काय लागला ना गडवा मटन खाते म्हणून.
अहो खाते ती मटण पण घालून तरी बघा की.
भरवली आता. आता काय भ्यायचं कारण नाही.
अहो सपनात आलती माझ्या, उड्या मारायला लागली, काय करू मग?
मग तिला माझं नाव सांगा नाही काय? अण्णा डॉक्टर वाले, म्हशीचा डॉक्टर, सुट्टी नाही. आता कशाला तुम्ही काम कामाला नाद करा नाही आपल्या.
आता काम केलंय ना चांगलं.
अहो पंचकृषीत गाजलेलो आहे मी. सगळ्या रेडकाची माझी नाव आहेत, म्हणजे माझ्या इंजेक्शनाने गावी गेलेली आहेत होती.
हा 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 हा
आता सुट्टी नाही तिथे. ए नुसतं कसं पाड होते बघायचं, खिल्लार पाडे. म्हणजे
उद्या उद्या तेवढं लय डॉक्टर केले ते.
अहो कृषी प्रदर्शन म्हणून आणलाय तिला, हे सुलतानाने इंजेक्शन दिले. कशी शांत बसली आता. बांधा आता वर इथं आड्याला बांधा दोन तीन तास, खाली काय तिला सोडू नको जा. आता नाही.
चालते चालते, तुम्ही सांगशील ते करतो बघा.
करा करा, जरा गुळ घाला तोंडात तिची, म्हणा तोंड वाढवून दे बघा.
घालतो घालतो, तुम्ही काय कर सांगशील ते करतो.
हम्म आणा पाहुणे साबण आणा.
साबण चाट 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 तिची पण हात धुवून जातो. पैसे
किती झालं ते सांगा की.
पैसे हजार रुपये घेतोय मी म्हशीला बघायला.
हजार रुपये एवढं?
हा मग म्हशीला डॉक्टर आहे आपण, सुट्टी नाही.
अहो म्हशीचाच आहे म्हणून म्हणतोय, माणसाचा नाही का?
माणसाला असलं चालत नसतं. माणसाला नाही. हजार रुपये काढा चांदीच्या
अहो लय होते ते, जरा कमी करा जरा.
पाठवा, फोन पे वर पाठवा. कमी बिमी काय नाही.
फोन पे नाही आमच्याकडे.
पैसे नाही दिले तर परत गावी जाणार नाही बघा.
असं काय गप जाणार नाहीये.
हा द्या लागणार, द्या लागणार पैसे द्या. आपला विषय हार्ड असतो. तुम्हाला मी कधी सांगतो, हिला आता भरीव द्या काय, हिला सकाळ संध्याकाळ तीन चार कधी टाइम गोळ्या लिहून देतो. होय, आणि काय असेल ते हिला पनीर बिनीर सगळं घालायचं.
पनीर?
मग
अहो काय परवडल का अण्णा, फी तुमच्या आधी जास्त.
परवा परवाडते परवाडते पनीर बिनीर सगळं घाला आणि बघतो मग येतो आणि तीन महिन्याने मी.
या या बघा तेवढं काम ओके ना?
चला काम ओके. अहो नाद करायला आपल्या कामाला. चला हम्म.
हा हा.
येऊ का का येतो तीन महिन्याने. हा खुश खबर दे मालकिनीला घरात. <laughs> चला हम्म जातो.